दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विशिष्ट आर्थिक परिस्थितीने लादलेल्या आर्थिक मर्यादांनुसार जमा खर्चाची तोंडमिळवणी करण्याची कला म्हणजे अर्थसंकल्प होय. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस सादर केला. या अर्थसंकल्पनातील काही ठळक मुद्दे पाहूयात दक्ष न्यूजच्या माध्यमातून. येत्या पाच वर्षात दोन कोटी घरे बांधली जाणार. गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग रोखण्यासाठी प्रयत्न केले जातील. यासाठी लसीकरण देखील करण्यात येतील. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. मिशन इंद्रधनुष्यामध्ये लसीकरण देखील वाढवण्यात येणार आहे. नवीन वैद्यकीय महाविद्यालय उघडले जातील. यासाठी समिती देखील स्थापन करण्यात येणार आहे. नऊ ते चौदा वर्ष वयोगटातील मुलींना मोफत लसीकरण केले जाईल. नॅनो डीएपीचा वापर पिकांवर केला जाईल. दुग्ध विकास क्षेत्रात काम होईल. दुग्ध उत्पादकांना प्रोत्साहन देखील दिले जाणार आहे. एक हजार तीनशे एकसष्ट मंडई इनेमशी जोडल्या जातील. येत्या पाच वर्षात विकासाची नवी व्याख्या देखील तयार करणार असल्याचं सांगण्यात आलंय. आशा भगिनींनाही आयुष्यमान योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तेलबियांवरील संशोधनाला चालना दिली जाणार आहे. महिन्याला तीनशे युनिट वीज देखील मोफत दिली जाणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.